चला, आपणा सगळ्यांसाठीच मी एक प्रयत्न केला आहे की आपल्या घरातलीच साध्या गोष्टी वापरून आपण या थंडीत देखील आजारांपासून कसं लांब राहू शकतो ते. तुम्हाला माहिती आहे का, साठ टक्के लोकांना हिवाळ्यात घशासंबंधी त्रास जाणवतो, मोस्टली सर्दी, खोकला इत्यादी. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण थंडीमध्ये जे कॉमन प्रॉब्लेम आहेत हे गोळी औषधांशिवाय आपण कसे टॅकल करू शकतो यावरील अगदी घरगुती सोपे उपाय बघणार आहोत. कोरडी हवा आणि व्हायरल इन्फेक्शन या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यामुळे हे सगळे त्रास सुरू होतात. सगळ्यांचं कारण हे दोन गोष्टी आहेत. विशेषतः सकाळी सकाळी उठल्यानंतर घशामध्ये खवखव होते आणि दिवसाची अगदी त्रासदायक सुरुवात होते. घशाच्या सुजेमुळे आपल्याला गिळण्यासाठी, बोलण्यासाठी बराच त्रास होतो. जर त्यात व्हायरल इन्फेक्शन झाले तर मग सर्दी, अंगदुखी, ताप हा त्रास वाढतच जातो. पहिले कारण म्हणजे ड्राय एअर, अर्थातच कोरडी हवा, ज्यामुळे त्वचा रुक्ष पडणे, ओठ कोरडे पडणे, फाटणे, घशात रुक्षता जाणवणे, खवखव होणे हे त्रास वाढतात. आणि दुसरं म्हणजे व्हायरल इन्फेक्शन, म्हणजेच सर्दी, खोकला, ताप, शिंका हे त्रास वाढतात. आता हे सगळं रोखण्यासाठी काही महत्त्वाच्या स्टेप्स फॉलो करणं गरजेचं आहे, ते सुद्धा रोजच्या रोज. पहिलं म्हणजे जेवणामध्ये किंवा ओव्हरऑलच दिवसाभरात गरम पेयाचा समावेश करणे. आता हे ऐकल्यावर सगळ्यांच्या डोळ्यासमोर काय येणार? फक्त चहा, बरोबर ना? पण फक्त चहा नाही तर पौष्टिक सूप आपण घेऊ शकतो, ज्यामुळे घसा शेकला जाईल. जर चहा प्यायचाच आहे तर मग अद्रक, तुळशीचे पाने, गवती चहा याचा चहा घ्यावा. यामुळे घशाची सूज देखील कमी व्हायला मदत होते, शिवाय इम्युनिटी देखील वाढते. पुढचा आणि एकदम प्रभावशाली उपाय आहे तो म्हणजे स्टीम, म्हणजेच वाफ घेणे. तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगते. ज्या वेळेला करोनाची साथ आली होती तेव्हा त्याच्या बचावासाठी सगळ्यांनीच वाफ घ्यायला सुरुवात केली आणि हीच करोनाची साथ गेल्यानंतर सुद्धा बऱ्याच कालावधीपर्यंत लोकांना सर्दी, खोकला यासारखे त्रास जाणवत नव्हते. याचे कारण काय होते तर स्पष्ट आहे. करोनाला घाबरून सगळेच लोक हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे, वाफ घेणे, आठवून बघा काय काय केलं आहे तुम्ही सगळ्यांनी त्या काळामध्ये. पण हे सगळे उपाय फक्त करोनासाठीच आहेत का? तर नाही. आपण जर आजही हे उपाय केले तर या साध्या व्हायरल इन्फेक्शनपासून सुद्धा आपली निश्चितपणे सुटका होऊ शकतो, नाही का? विचार करून बघा. शेवटी एवढंच सांगते, आपण हे दिवसभरात जे छोटे छोटे बदल केले तरी आपण थंडीमधील आजारांपासून लांब राहू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ जर फायदेशीर वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, त्यामुळे मला मोटिवेशन मिळेल. आणि आपल्या प्रियजनांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. धन्यवाद.